Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साहेब, आमचे फोन उचलत जा. अनेक कार्यकर्ते तुम्हाला फोन करतात, पण तुम्ही मात्र फोन उचलत नाही. मी स्वतः एक नाही तर 10 फोन केले, पण उपयोग काय, असं म्हणून राहुरी फॅक्टरी येथील महाविकास आघाडीच्या समन्वय बैठकीमध्ये देवळाली प्रवराचे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावरती चांगलंच तोंडसुख घेतलंय. विशेष म्हणजे या बैठकीस शिवसेनेचे वरिष्ठ नेते जगदीश शिंदे हे देखील उपस्थित होते. राहुरी फॅक्टरी येथील जयश्री हॉटेल इथे सकाळी महाविकास आघाडीची समन्वयक बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये अनेकांनी मतं मांडली. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावरती चांगलीच आगपाखड केली आहे. तुम्ही फोन उचलत नसल्याची सगळीकडे ओरड आहे. मी तुम्हाला फोन केले, मात्र तुम्ही फोन उचलले नाहीयेत. दरम्यान यावेळी मोठ्या आनंदानं उपस्थित असणारे भाऊसाहेब वाकचौरे यांचं तोंड पडल्याचं मात्र दिसून आलंय.
साहेब, आज तुमचा फोन उचला. मी स्वतः सकाळपासून तुम्हाला 10 फोन केले. त्यांना सांगतो, तुम्ही बघा, आज अशी चूक करू नका, हात जोडून विनंती करतो. सेवा नसतो त्यांना. सेवा असणं म्हणजे काय? उद्या एखाद्या कार्यकर्त्याला जर अडचण आली, त्यांनी खासदार साहेबांना फोन केला, त्यांनी उचलला तर मग त्यांना उपयोग काय त्यांचा? हे अशी चुका नाही करू. आणि साहेब, देवेंद्र फडणवीस आणि मोदींनी असं शिकवलंय, कार्यकर्ता खूप मोठा झाला, नेत्याला झिरो किंमत राहिली, कार्यकर्ताच मोठा झाला. आणि आम्हाला काय तुम्हाला शंभर रुपये मागायचे नाही, तरी मतदान तुम्हाला होणार, काळजी करू नका. आणि प्रयत्न पण तुम्हाला करणार. अरे आम्ही कुठल्या कोणाच्या गोष्टी नाही, आम्ही सत्य असताना सत्य लाथ मारणार माणूस मी. त्याने विचार केला गावात चाटुगिरी आपल्याकडे नाही. तो नेता आपल्याला मान सन्मान करतो, त्याला आपण डोक्यावर घेऊन घेतो. पण हे बस कोणाच्या मुद्दे करायचा हा धंदा माझा नाही. तेव्हा आम्ही हात जोडून शेवटची विनंती करतो साहेब, कोणत्याही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी फोन केला तो उचला. काय अडचणी असते, शिवजयंतीचा कार्यक्रम होता, आम्हाला वाटतं ना आमचे खासदार साहेब तिथे यावे, त्यांचा मान सन्मान व्हावा. येतात का? रोज म्हणून फोन केला तुम्ही, आले की विचारा, तुमची टाकायची एक शहर अध्यक्ष होती तेव्हा नाही, त्यांना फोन केला, ते फोन करतात, त्यांचे फोन उचलीत नाही. हे असं कुठे चालतंय का?
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.